आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत नजीकच्या काळात जगातील सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था राहील असा अंदाज जागतिक बँकेच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका अहवालात वर्तवण्यात आला आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचा वाढीचा दर येत्या 3 आर्थिक वर्षांमध्ये 6.7% इतका राहील असंही जागतिक आर्थिक अपेक्षा संबंधीच्या या अहवालात म्हटलं आहे. स्थानिक पातळीवर चांगली मागणी, गुंतवणुकीत वाढ आणि सेवा क्षेत्रातील वाढती उलाढाल यामुळे या आर्थिक वाढीला चालना मिळण्याचा अंदाज आहे. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची नवे लष्करप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते या महिन्याच्या 30 तारखेला पदभार स्वीकारतील. विद्यमान लष्करप्रमुख जनरल मनोज पांडे 30 जून रोजी सेवानिवृत्त होत आहेत. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी आपल्या दीर्घ कारकिर्दीत वेगवेगळ्या पदांवर काम केलं असून त्यांना परमविशिष्ट सेवापदक, अतिविशिष्ट सेवापदकानं गौरवण्यात आलं आहे. सध्या ते लष्कर उपप्रमुख म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. गेले 2 दिवस दबावाचा सामना करणाऱ्या भारतीय रोखे बाजारात आज दिवसाची सुरुवात तेजीत झाली. राष्ट्रीय रोखे बाजाराचा निफ्टी आज बाजार उघडताच 80 अंकांची वाढ नोंदवत 23,344 अंकांवर पोहोचला. गुंतवणूकदारांनी खरेदीचा सपाटा लावल्यानं निफ्टीत तेजी आली. यामुळे 160 अंकांची वाढ नोंदवत निफ्टी 23,420 अंकांच्या आजवरच्या विक्रमी स्तरावर पोहोचला. मुंबई रोखे बाजाराचा निर्देशांक देखील आज सकाळी 223 अंकांनी वधारून 76,679 अंकांवर पोहोचला होता. देशात 1 जुलैपासून भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम लागू केलं जाणार आहे. या कायद्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी पत्र सूचना कार्यालय देशभरात अनेक ठिकाणी परिसंवाद आयोजित करणार आहे, असं माहिती सेवा विभागाचे अधिकारी राजेश सिन्हा यांनी सांगितलं. डोंबिवली MIDCतल्या इंडो अमाइन्स आणि अन्य एका कारखान्याला आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास आग लागली. घटनास्थळी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि नवी मुंबई इथल्या अग्निशमन यंत्रणेकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्याच महिन्यात डोंबिवलीतल्या अमुदान या रसायनाच्या कारखान्यात भट्टीचा स्फोट होऊन आग लागली होती. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.